सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक 12वा समास 6वा सृष्टीक्रम निरूपण. बहुतेक वेळेला आपल्याला ऐकताना असं वाटेल की हा विषय मागे झालेला आहे, हे तर आपण मागे ऐकलेलंच आहे, मग आता पुन्हा काय ऐकायचं? परंतु बरेच विषय असे असतात की एकदा ऐकून दोनदा ऐकून आपल्या लक्षात येत नाही, आपल्या लक्षात राहत नाही. दोन्ही गोष्टी आहेत, लक्षातही येत नाही आणि लक्षातही राहत नाही, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती करायला लागते. वास्तविक पाहता सृष्टीचा क्रम, सृष्टी कशा क्रमाने निर्माण झाली हे स्वामीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. पुन्हा एक आणखीन आज वेगळा समास दिलेला आहे 12व्या दशकामध्ये. तिथे आपल्याला काय सांगतात आपण बघूया. या 6व्या समासात सृष्टीक्रम निरूपण कसं सांगितलेलं आहे. वेदांताचे सांगणे असे आहे की जे जे निर्माण होते ते ते नाशवंत असते. शिवाय ज्या क्रमाने विश्व निर्माण होते त्याच्या उलट क्रमाने त्याचा नाश होतो. परब्रह्म अत्यंत स्थिर आणि शाश्वत आहे. त्यामध्ये प्रथम संकल्प उदय पावला. प्रकृती आणि पुरुष अशी दोन अंगे त्या संकल्पाला असतात. मूळ मायेतून गुणक्षोभिनी प्रकट झाली म्हणजे ती अधोमुख म्हणजे सूक्ष्मातून स्थूलाकडे पसरायला लागली. ही मूळ माया गुणक्षोभिनीच्या रूपामध्ये स्थूलाकडे पसरायला लागली. त्या क्रियेमध्ये, त्या पसरण्याच्या क्रियेमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवता झाल्या. आपण देव म्हणतो, पण या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना समर्थांनी देवता म्हटलेलं आहे. नंतर मग या देवतांच्या नंतर मग पंचभूते स्थूल दशेला आली.
त्यांचा क्रम असा आहे. पंचभूतांचा क्रम कसा आहे? पहिलं आकाश, नंतर वायू, नंतर अग्नी, त्यानंतर आप आणि नंतर पृथ्वी. पृथ्वीपासून औषधी किंवा वनस्पती, त्यांच्यापासून अन्नरस आणि अन्नरसापासून 84 लक्ष योनीतील जीव प्राणी जन्माला आले. बरोबर याच्या उलट क्रमाने विश्वाचा संहार म्हणजे विनाश घडून येतो. परंतु विश्व अवतरताना किंवा संहार होताना शाश्वत निरंजन ब्रह्म आरंभापासून शेवटपर्यंत जसेच्या तसेच राहते. जो खरा जाणता पुरुष आहे त्याने तेथे अनुसंधान लावावे. आपण जर उपाधीहून सुटलो, उपाधीहून बाजूला सरलो, तर मग हा सारा विश्वपसारा भ्रमरूप आहे असे आपल्या अनुभवाला येईल. परंतु असा अनुभव येण्याआधी पुस्तकी ज्ञान उपयोगी पडत नाही. त्याकरिता गुरुमुखातूनच श्रवण करावे लागते आणि नुसते श्रवण करून चालत नाही. श्रवण केलेले त्यांच्याच मुखातून समजूनही घ्यावे लागते. एक परब्रह्म शाश्वत असून ते अत्यंत मलरहित आहे, म्हणजे निर्मल आहे. तेच सर्वांचे सार असून आकाशाप्रमाणे सर्वत्र दाट भरलेले आहे व अतिशय सूक्ष्म आहे. परब्रह्माला करणे नाही व धरणे नाही, जन्म नाही आणि मरण नाही, त्याला ज्ञान नाही, अज्ञानही नाही, पण ते शून्यही नाही, तर ते शून्याच्या पलीकडे आहे. ते रचत नाही की खचत नाही, ते होत नाही की जात नाही. अशा त्या परब्रह्माला शेवटही नाही, कारण त्याला आरंभच नाही. अशा या ब्रह्मामध्ये संकल्प निर्माण झाला. त्या अर्धनारी नटेश्वराला षडगुणेश्वर म्हणतात. हा जो संकल्प निर्माण झाला त्या अर्धनारी नटेश्वराला षडगुणेश्वर म्हणतात. शिवाय आणखी पण नाव आहे, सर्वेश्वर, सर्वज्ञ, साक्षी, द्रष्टा, ज्ञानघन, मूळ पुरुष, आणखी बरेच नाव आहेत. मूळ माया बहुगुणी आहे. खाली तोंड करून ती गुणक्षोभिनी बनते. सत्व, रज, तम हे तीन गुण तिच्यापासूनच प्रगट होतात. पुढे विष्णू जन्माला आला. विष्णू म्हणजे सत्वगुण, शुद्ध जाणीव.
तो त्रैलोक्याचे पालन करतो. नंतर ब्रह्मदेव जन्माला आला. त्याच्या ठिकाणी जाणीव आणि नेणीव यांचे मिश्रण असते. त्याच्या कर्तृत्वाने, ब्रह्मदेवाच्या कर्तृत्वाने तीनही लोक उत्पन्न होतात. पुढे रुद्र जन्माला आला. तो रुद्र तमोगुणी आहे. तो सगळ्या संवाराचा, विकाराचा मूळ कारण आहे, विनाशाचा मूळ कारण आहे. विश्वातील सारे कर्तेपण रुद्रापाशी असते. त्यानंतर पंचभूते व्यक्त दशेला आली. या अगोदर अव्यक्त रूपाने ती अष्टधा प्रकृतीमध्ये होतीच, पण ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांच्यानंतर पंचभूते व्यक्त दशेला आली. निश्चळ ब्रह्मामध्ये जे चलन होते, हालचाल होते, तेच वायूचे लक्षण होय. अष्टधा प्रकृती प्रथम सूक्ष्म असते. आकाश म्हणजे अंतरात्मा होय. तो किती मोठा आहे याचा प्रत्येकाने अनुभव घ्यावा. त्या आकाशापासून वायू झाला. उष्ण आणि थंड असे वायूचे दोन प्रकार आहेत. थंड वायूमधून चंद्र आणि तारकांचा जन्म झाला. तारका म्हणजे चांदण्यांचा जन्म झाला. आणि उष्ण वायूपासून सूर्य, अग्नी, वीज इत्यादी उत्पन्न झाले. म्हणून वायू म्हणजे हवा नव्हे. वायू म्हणजे हवा असेल, आपल्या डोक्यामध्ये जर तसा अर्थ असेल तर ती हवा काढून टाकायची. वायू म्हणजे हवा नव्हे. वायूचं कार्य सांगितलं आपल्याला आत्ता स्वामीजींनी. त्यानंतर आकाश झाल्यानंतर वायू, वायूनंतर समर्थ सांगतात तेज. तेज सुद्धा थंड आणि उष्ण असे दोन प्रकारचे असते. त्या तेजापासून पाणी झाले. पाणी घट्ट होऊन पृथ्वी झाली. पृथ्वीवर असंख्य वनस्पती उगवल्या. पृथ्वीवर असंख्य वनस्पती उगवल्या. त्या वनस्पतींपासून नाना प्रकारचे रस, बीजे आणि अन्नरस उत्पन्न झाले. पृथ्वीवरील 84 लक्ष जीव प्राणी या अन्नरसावरच जगतात. स्वामीजी सांगतात, याप्रमाणे विश्वाची रचना झाली, विश्वाची निर्मिती झाली. साधकाने या क्रमाचा नीट विचार करावा. खरा अनुभव नसेल तर उगीचच कल्पना करीत बसावे लागते.
अशा पायरी पायरीने विश्व आकाराला आले. याच पद्धतीने त्याचा संहार देखील होतो. जे ज्याच्यातून जन्माला येते ते पुन्हा त्याच्यातच विलीन होऊन जाते, म्हणजे सामावून जाते. याच पद्धतीने महाप्रलयाच्या वेळी सर्व विश्वाचा संहार घडून येतो. या सर्व खटाटोपामध्ये शाश्वत ब्रह्म मात्र जसेच्या तसेच राहते. होणारे व जाणारे उपाधियुक्त असते. म्हणजे ज्याला ज्याला उपाधी आहे त्या सर्व गोष्टी निर्माण होतात आणि जातात. होणारे व जाणारे तात्पुरते असते, भ्रमरूप असते. ते ओळखून शाश्वत वस्तूचे आपण अनुसंधान ठेवावे. पण हे साधण्यासाठी आपल्याजवळ सूक्ष्म विवेक लागतो, परंतु तो ग्रंथ वाचनाने येत नाही. तर तो विवेक प्राप्त होण्यासाठी सद्गुरूंना शरण जावे. जाणत्या पुरुषाने एकाग्र मनाने अखंड चिंतन करावे. या विश्वात अनेक प्रकारच्या रचना होतात आणि जातात, पण कोणतीही रचना कायम टिकणारी नाही. म्हणून सार कोणते आणि असार कोणते याचा विचार करावाच लागतो. जगामध्ये पुष्कळ माणसे आहेत, त्यापैकी काही जण सिंहासनाचा भोग घेतात, सिंहासनाचा आनंद लुटतात, तर इतर काही लोक घाणच उपसत बसतात असे आपल्याला प्रत्यक्ष दिसून येते. विवेकी नसलेली माणसे, विवेकहीन माणसे दुसऱ्या प्रकारात येतात, ती घाणच उपसत बसतात. स्वतःला मोठे म्हणून घेणारे जगामध्ये पुष्कळ लोक आहेत, परंतु विवेकी पुरुष खरा मोठा कोण आहे ते बरोबर जाणतात. याबद्दलची ही कथा अशा प्रकारची आहे. सृष्टी रचनेची कथा ही अशा प्रकारची आहे. सांगण्याचे कारण हे की माणसाचे सूक्ष्म विचार करणे आवश्यक आहे. प्रत्येक माणसाने सूक्ष्मपणे विचार केलाच पाहिजे. पुष्कळ लोकांच्या नादी लागून आपल्या संसाराचा विचका करून घेऊ नये. अनुभवाशिवाय जर परमात्म्याचा निश्चय होत असता किंवा झाला असता तर सद्गुरूंची आवश्यकता राहिली नसती. परंतु पुस्तकी ज्ञान लटके असते, म्हणून स्वतः अनुभव घ्यावा आणि मन सारासार विचारामध्ये गुंतवावे. मनाने सारासार विचार करावा.
स्वामीजी सांगतात, जो अनेकांच्या नादी लागतो तो खात्रीने बुडतो, तो खात्रीने फसतो असे निश्चित समजावे. ज्याचा एकच मालक नाही त्याला कोणी कोणाकडे मेहनतीचा मोबदला मागताच येत नाही. ज्याला एकच मालक नाही आहे त्याला कोणाकडेही मेहनतीचा मोबदला मागताच येत नाही, असं या सृष्टीक्रम निरूपणाच्या माध्यमातून आपल्याला समर्थांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 12व्या दशकातील सृष्टीक्रम निरूपण नावाचा 6वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.